कुणीच नसावं अवती भवती समोर तू असताना, एक नीरव शांत वेळ असावी तुझ्या डोळ्यात मी पाहताना. आई, मला खूप मोठा गायक होऊन खूप नाव कमवायचंय. मग काय मागितलंस देवाकडे?
आपण जे मागतो ते सांगायचं नसतं असं म्हणतात.
पण मी फक्त तुझ्याबद्दलच मागितलं.
तू प्रेमात तर पडली नाहीस ना त्याच्या?
या क्लासमध्ये कुणीही प्रेमात पडायचं नाही.
तेव्हा सतत त्याचाच आवाज ऐकत राहावा असं वाटतं.
जगात सर्वात सुंदर गोष्ट ना प्रेम आहे आणि या जगात ना खूप कमी अशी नशीबवान माणसं आहेत ज्यांना खरं प्रेम मिळतं.
तू माझी प्रेमिका, तूच माझी दुनिया.
आणि काय आ लाला लाला करून काय मिळतं?
आत्मिक आनंद.
मैत्री होईल की ओळख ही फक्त ओळख म्हणूनच राहील हे येणारा काळच ठरवेल.
माझीच तू.
आगे जाके ये बहुत बड़ा सिंगर बनेगा.
जरूर बनेगा, हम बनाएंगे.
एक मुलगा आहे, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
प्रेम हे आयुष्यात येताना एकट्याने येत नाही, सोबत अनेक संकट घेऊन येतं.
सावनी, तू जिकडे जिकडे पाऊल ठेवशील ना ती प्रत्येक जागा विकत घेईन मी.
तिचं लग्न कोणाशी व्हावं हा निर्णय मी घ्यायला हवा.
कधी करायचं लग्न, कुठे करायचं सांग मला.
मी इतक्या पुढचा विचार केलाच नाहीये.
व्हेरी गुड, विचार करायचाच नसतो, डायरेक्ट दे धडक बेधडक.